श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आचार्य ज्योतिषमध्ये आपले स्वागत आहे. नक्षत्र विचारमध्ये आपण केतू ग्रहांच्या नक्षत्रांची माहिती घेत आहोत. केतूचे शेवट शेवटचे नक्षत्र म्हणजे मूळ. मूळ हे एक वैशिष्ट्यपूर्ण नक्षत्र आहे. मूळ म्हणजे मूलतः, पाया, आरंभ किंवा प्राथमिक. मूळ नक्षत्रात जन्मलेले जातक अनेकदा विचारशील, संवेदनशील आणि आध्यात्मिक दृष्टिकोन असलेले असतात. त्यांना त्याग, अभ्यास आणि संशोधनात आवड असते. या नक्षत्रात जन्मलेले जातक काही बाबतीत कठोर आणि काही बाबतीत स्वभावाने नरम असू शकतात. त्यांच्यात नैसर्गिकरित्या नेतृत्व क्षमता आणि दृढ निश्चय असतो. जर कुंडलीत केतू आणि गुरुची स्थिती बरोबर नसेल तर जातक खूप हट्टी होतात. त्यांना हवे तसे करतात. विनाशकारी कामांमध्ये त्यांची आवड वाढते. अशा परिस्थितीत ते चुकीच्या मार्गावर जाण्याचा धोका देखील वाढतो. त्यांच्यात मत्सराची भावना तीव्र होते. ते त्यांच्या शक्तीचा गैरवापर करतात. जर अशा जातकाने आपल्या पालकांच्या उपदेशांचे पालन केले आणि देवाची उपासना केली तर तो संकटापासून वाचू शकतो. शुभम भवतु.